पिल्ल बघा, पिल्ल बघा त्याची.
इथं आलेले दोन सापडलेत पंधरा मिनिटात. नुसते सापाचं सापाचं नुसते. आजच्या ब्लॉग मध्ये परत काहीतरी नवीन आणि युनिक.
चांगला कचकड घालवलं. खेकड्यांसाठी लागते. खेकडे.
काय कशाचा काय उपयोग असतो?
ह्या दगडीचा उपयोग, ह्याला रस्सी बांधणार आपण.
हा.
रस्सी म्हणजे ही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आजच्या ब्लॉग मध्ये परत काहीतरी नवीन आणि युनिक. तर शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू करा. राडा होणार, पोरण ऐकणार. चला कळलं असेल मग होय.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind?
कुठं ते काढा बरं, ते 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 कोपऱ्यातलं खराब आहे जरा. हा.
Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
I wanna be the greatest. Everybody on the fake shit. I look around and feel like everybody is the fakest. I make this every day and I'm impatient, hoping one day I blow up.
मित्रांनो, आम्ही चाललोय Kharmari, तुम्ही येता का?
Basement statement, the top is so vacant. I don't hear shit that I think is amazing. Waiting for my day when I'm playing sold out shows for a thousand faces. Hey, give me that crown, get in my way and to be put down. It ain't your place, all this my town. If I want that shit, then I'll get it right now. I'm losing it, the noose it fits, some losing shit, a stupid myth. You choose to live or choose to dip, you choose to
मित्रांनो, इतकं छान वातावरण आहे इकडं. नुसतं डोंगर डोंगर, तोंडापुढे येते का पण खूप नुसतं डोंगर डोंगर, नुसतं हिरवगार धुकं वगैरे सर्व एकदम चिल मध्ये. रोड बघा, रोड बघा, समोर रोड बघा, एन्जॉय करा.
I'm losing it, the noose it fits, some losing shit, a stupid myth. You choose to live or choose to dip, you choose to fight or lose your grip and lose a gift. Oh.
I feel like I'm losing my mind.
सोरमा पसंत आहे, Sorma.
Is everybody in the world blind?
सौरभला ब्लॉग मध्ये यायचंय गाईज, त्याला जरा Follow below करा, प्रेम द्या त्याला, प्रेम द्या.
Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody
मसाले लिहिले आठवू लागले जुन्या आठवणी, आठवू लागले सौरभला जुन्या आठवणी एन एस वरच्या.
रजिस्टर मला लय टेन्शन आहे, माहिती आहे का तुम्हाला? फोटोग्राफर आहे आमचा, फोटोग्राफर.
ह्याला लय टेन्शन आलं, ह्याला जायचं होतं पिक्चरला, ह्याला बळबळ घेऊन आलं.
अठरा तारीख कोणा संग जायचं बाबा, नाही जायचं कुठं संग. सयारा पिक्चर बघायला अठरा कोण आहे आमच्याकडे पिक्चर बघायला?
एक लसूण पेस्ट, एक तेलाचा पुडा, हे मसाले. हा तीन किलो आहे. Happy done.
एकच देणार बाबा. काय होतं?
शूटिंग नको करायला अलाउड नाही भाऊ म्हणतात.
होय बाबा, शूटिंग अलाउड आहे क्या? मारवाडी लाईक करा, फॉलो करा, बोला. कराटा बिराटा द्या फुकट. आलं लसूण पेस्ट,
मारवाडी मारवाडी बोलतोय.
आलं लसूण पेस्ट.
यार खाली कोण टाकायला? दोरा तो पडला
मेरा फोटो निकलता है, पैसा दे.
उसका फेंकेगा और चलो
चलो चलो.
सब अभी ले लिया है सामान फारूक ने, जाने का है अपने को नहीं क्या है का नहीं फारूक? तेल उनको फुटलं फक्त नियोजन. हा चिकन बिकन नादच नाही ना आमचा.
फारूक गाड़ी चला रहा है अभी.
पावडा इथं पळवीत आहे, पुढे पुढे चाललाय.
Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
Yeah, there's no mercy in this world, just hunger thirsty persons in different versions. Each new update, that shit worsens. Why? Pull back the curtain and you'll see the different vermin. We all have different burdens that all seem to cause disturbance. Yo, so do me a favor, don't treat me like a neighbor. Don't need the different flavors of your problems just to savor. I've got my own issues, I need a comb to get through. Don't need to groan with you, just go get your own tissue.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me.
This is our destination.
This is our farm house.
This is this is Avinash pharma, Avinash निवास, ने मामू का घर.
किती घालतो राहू दे, ते राहू दे, ते नको काढू.
ते नको काढू, तो फेमस वाला विषय आहे.
ते नको काढू, ते नको.
मित्राच्या
एका उडीचा बी नाही,
अरे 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 अर्धीच काढलेली.
चिंचा बोलते.
चिंच काढतोस काय बाया?
हे काय पिकलेले आहे रे आता तेव्हा
चला चिंच खाताय.
बचेल नंतर का.
मी काय बोलत नाही, मला नको.
अरे अरे बरं अरे
हा भाई बघू
अरे असले खजूर चिंच असतात निळे.
काय
निळे असतात निळे चिंच आहेत का?
काय क्वालिटी असतात?
ते काय हिरवे कच्चे असतात ग बस, कच्चे असतात ते, चॉकलेटी भारी असतात
हिरवे असतात रे, हिरवे बाळा लय किंग लागतात, किंग लागतात उलट बाळा, काय किंग लागतात बाळा.
खायचे असतात.
A sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
That's it, the end of the song. Next time you'll sing along. Trust me, there's nothing
तर आता असा विषय झाला की आरबाजला आम्ही काल विचारलं होतं येतो का नाही, तर आरबाज काल म्हणला मला खूप काम आहे असं तसं. आता इकडे आलं तर आरबाज शेकायला त्याला यायचं आहे, तर त्याला आता कोण कार्यकर्ता भेटत नाही. आम्ही पवनला फोन केलाय,
संध्याकाळी
संध्याकाळी चार पाच वाजतील म्हणा पवनला ना. पवनला फोन लावला तर आर्यननी मस्तपैकी. समोर आपल्या कसे आहेत बघा, दाखव तुम्हाला बैल कसे आहेत किंगवाली.
wrong. I just need to carry on, cause society's a myth put there to make you sit.
मित्रांनो आता काय झालं, काय करायचं आता आपल्याला? दगडी कशासाठी गोळा करायला लागते ती?
दगडी हे दगडी आपने को खेकडा पकडने के लिए निकाल.
मराठीत आपली पब्लिक जरा Marathi ऑडियन्स,
अरे बापरे, हे आपल्याला दगडी खेकड्यांसाठी लागते. खेकडे ह्या दगडीचा उपयोग ह्याला रस्सी बांधणार आपण.
काय कशाचा काय उपयोग असतो? हा
रस्सी म्हणजे ही, परत तुम्हाला समजावतो रस्सी ही.
डॅन टॅडॅन टॅडॅन. हा
हे झालं, त्यानंतर हे बांधणार आपण त्याला.
हे काय, हे काय नेमके काय विषय सांगा.
ते तुम्हाला स्पेशल आहे, ते नंतर दाखवतो.
ते दाखवायचं नसतं.
आणि नंतर मग आपण खेकडा पकडणार.
ओके चला पुढचं नियोजन सांगा, काय विषय आम्हाला.
चल पोता घ्या तुम्ही, पोता घ्या.
पोता घ्या, वस्ताद म्हणतील तसं करा.
पोता उचला
Marathi बोल में हिंदी बोलत आहे.
<laughs> पोता घ्या आता. <laughs>
पोता.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind.
आले. मित्रांनो काय व्ह्यू आहे बघा इथे, एक नंबर क्वालिटी. असलं धरणावर आल्यासारखं वातावरण आहे का एकदम किंग मध्ये. हा ओके मध्ये ना आदत नाही ना आमचा चिकन बिकन इकडं. <laughs>
हळूहळू घेऊन ये.
हा भाई आपल्याला पाहायचं.
हा ओके मध्ये चिकन बिकन ना आदत नाही ना भाई आपला.
ते गाय ते काय म्हणते, त्या गायबाने आरब्याला त्याचा हात मोडलेला आहे, त्याला हळूहळू घेऊ दे.
ते तुम्हाला दाखवतो काय
पडलं तर वाचेल का?
हा?
पडलं तर वाचल का?
पाणी
हो येत असल्यावर काय होतं तेव्हा?
बोलले ना लय.
गाळ आहे, खोल नाहीये.
अरे इथं अडलेलं आहे रे पाणी. हे बघ इथनं पुढे जात आहे.
अडकलेलं पाणी इथं बाहेर निघतंय इथं. काय विषय करायचा?
हे आता बांधायचं याला, नंतर पाण्यामध्ये टाकायचं, मग खेकडा तुम्हाला दिसणार.
हा, थोडीशी प्रोसिजर थोडी जरा घाण आहे, पण जरा कसं खायला मजा येते. खेकडे म्हणले की माहिती असेल तुम्हाला.
आईला खतरनाक प्रोसिजर आहे.
कॉल आला, कॉल आला मित्रांनो, कॉल आला.
आर्यनचं तोंड बघू दे.
बघा कसं होतं मित्रांनो.
हॅलो,
मी थोडक्यात व्हेज माणूस आहे, पण कधी कधी खातो.
अर्धा व्हेज अर्धा नॉन व्हेज आहे हो.
डायरेक्ट फिरके मारायची का डायरेक्ट?
नाही नाही, इथं धरून ठेवायचं.
हा होय. आणि हालतं का डायरेक्ट? दोरी हालते का?
सगळं दाखवते.
वडतात रे ती.
आणि डायरेक्ट घ्यायचं का मग? पण तिथं अंगे अडकतात त्याला.
हा, नांग्यात धरतात.
पण मग ते एकदा सोडलं की पुढे टाकायचं आणि इथं
अरे पाणी टाकायचं.
समजी गाणी समजी गाणी माझं दगड फेकायची नाही.
रुको जरा, सबर करो. अभी दगड़ से ऐसे टोचने का, कातरी बितरी कुछ नहीं, दो शॉट डालने का टूट जाता है ऐसा.
ये हो गए अभी,
ए, प्रत्येकाला एक एक
प्रत्येकाला एक एक नहीं होगा वो.
अभी ये हो गए, ये बराबर करेगा. ये हो गए, अभी ऐसा डालना ये हो गया.
आणि हे सेटअप करणे का? ओके.
ओके, क्वालिटी आहे राव इकडं.
हा बापू गडबड पण
गडबड नहीं करने का अभी.
किती घेऊन जाते तिकडे तिकडं. अरे अरे त्याला टाकलंय पप्प्या तो.
कसलंय
अयो, कसल्या क्वालिटी आहे.
हो हो, झुम मार, झुम मार,
मारलं की पाय. अरे मारलेलं आहे, तुला टेन्शन घेऊ.
आईच्या गावात रे,
आईच्या गावात रे मापाने गिरा दिया.
एवढा मोठा होता बाई,
मध्ये व्हिडिओ मध्ये मी काय पहिलं दर्शन. ओजी रे ओजी.
एवढा असा होता रे.
आवाज केल्यामुळे काय ते?
एकाचं कामच झालं.
आवाज नाही, हात लागला त्याला डायरेक्ट पडला खाली. त्याने जाम धरलं नव्हतं.
अरे मी धरलंच नाही त्याला,
नाही तोपर्यंत मग
धरलाच नाही त्याला.
त्यालाच पकडायचं आता पहिला.
जवळ जरा मारावं
आता त्यालाच धरायचा पहिला.
सारखं तुम्ही बाजूला व्हा.
तर का आता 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 प्लॅनिंग
सरका सर सावरे
हो, अजून एक यायचं.
दोन शिव्या.
एक जिंकल. ए तुम्ही बाजूला व्हा सगळी. अरे एवढं दिसून नाही देत.
ती चालतंय का?
आमचं अरे राहू दे राहू दे.
टेन्शन नको घेऊ, सगळे धरायचं आपल्याला.
आपलं एक फोटो घ्यायचा आपल्याला.
आता रील्स काढतोय गपचिप गपचिप येऊ.
स्नॅप स्नॅप
स्नॅप बोलते सबको बोलते.
दुसऱ्या गळची प्रोसेस चालू केली आता आपल्या मामाने.
मामा खतरे बाई.
मामा किंग माणूस आहे डायरेक्ट. तिकडे बिकडे दगड तिकडे नका थांबू, तिथे नका जाऊ बघायला पुढं. गळाला खेकड लागत नाही तशी मित्रांनो. सगळं नॉलेज घेते आता सौरभला बी कसं जरा कोणासोबत तरी खेकडे पकडायचे असतील. होय सौरभ, इकडे बघ, बघू तोंड.
जाऊ काय बोललो
कुठे कुठे खेकडे दिसले सांग बरं जरा. एक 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 कुठे दाखव आता इथं.
काय ते एक खेकडा बाई. हे बघ, ही ही तर नाही हो माझ्या पुढच्या त्या पुढचे डॉक्टर तर दोन पुढचे गावचे दोन.
हे बघा इथे एक खेकडा आहे. छुपा रुस्तम
माझा व्हिडिओ काढ जरा. सिनेमॅटिक उभा वर असा stick.
Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
I wanna be the greatest. Everybody on the fake shit. I look around and feel like everybody is the fakest. I make this every day and I'm impatient, hoping one day I blow up from the basement. Statement, the top is so vacant. I don't hear shit that I think is amazing. Waiting for my day when I'm playing sold out shows for a thousand faces. Hey, give me that crown, get in my
अडका हतियार मिल गया. पिल्ल बघा, पिल्ल बघा त्याची.
पिल्ले पाड काढे काठीने कर बन आता.
काय
काय बंद कर आणि काठीने पाड घे.
खेकडे सापडत नव्हते म्हणून आपण स्पॉट बदलला. इथं आलेले दोन सापडलेत पंधरा मिनिटात. नुसते सापाचं सापाचं नुसते खेकडे. आणि इथं बघा पबजी खेळत बसलेत. कुठं जाईन तिथं यांना घेऊन जायचं का नाही कुठं.
ए अरे कोण खेळते पबजी?
इथं यांनी पबजी खेळत बसलेत.
अरे कोण खेळते पबजी?
हे आपला हात मोडला, ह्याचा काही विषय नाही, हे खेळू शकतो. पण ह्याचं हे सगळं मोडलेलं नाही, सगळं नीट आहे.
नाही खेळते मी पबजी बाळा, नाही खेळते.
ह्याचं फार रूम बिम खेळायला लागले इथल्या इथं. ह्याकडे अँड्रॉइड नाही म्हणून खेळत नाही नाही तर ह्यो तर भाई पहिले खेळत बसला असता. ह्यो नीट धर, पुढून पुढून धरतात खेकड्या अरबे.
ती जाईल. तू त्या अशा माणसाला सांग मग तो डायरेक्ट घालवेन सगळी.
<laughs> बापा हे अरे
इकडं
तुला तो मग
<laughs> इथं आपली कंपनी आहे. हा मेंबर आणि हा मेंबर आता आता आपला जॉईन झालेला आहे. ताजा ताजा स्नॅप बीप बघून च्या कळलेला आहे.
पाप्या पाप्या
तो आपल्या वाजता दे. <laughs>
व्यवस्थित मध्ये लेवल दाखव त्याची लेवल.
खेकडा गावलाय डायरेक्ट किंग वाला. हे बघ शार्प शूटर आहे सगळ्यात शार्प. त्यांनीच लय त्रास दिला आम्हाला.
का खाऊचे हा ग ग ग ग ग ग ग ओके लेवल.
तो तर अर्धा एक किलो.
मला हात गळ जरा बराबर ओढतो.
काढते आत.
नाही ते राहू दे.
बडका है, बडका बडका मटेरियल पकडा है भाई.
धरली
इकडे खोल रे, अरे डायरेक्ट दगड जाते खाली. स्नॅपला टाकला तसं रिफ्रेशला.
चालू आहे का? अरे गेलं तिकडे बस म्हणलं ते चांगला कचकड घालवलं मला तर राहिलं, मला पटक्याने इकडे दाबायला का गाव होते तिथं दगडावर बसलं मी काय नाही पकडणार मग.
कंपनी ड्रोन पाहतो आहे तर कसे व्हिडिओ आले असते आपले.
मग घेईन की सूर्याबाई.
मला लय आवडतं भाई सूर्यला आणि मला विचार की सूर्यला मी घेणार जमनात हे जमनात.
जमनत जंगलात घेऊ का?
येणार बाळा आहे व्हिडिओ बनवायचे, ड्रोन शूट करायचे.
Waiting to be put down. It ain't your place, all this my town. If I want that shit, then I'll get it right now. I'm losing it, the noose it fits, some losing shit, a stupid myth. You choose to live or choose to dip, you choose to fight or lose your grip and lose a gift. Oh.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind?
पडला येडा.
Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
Yeah, there's no mercy.
तर मित्रांनो खेकडे आपल्या पद्धतशीर पकडून झालेले आहेत. खेकडे काही जास्त सापडले नाही, सात आठच सापडले. पोत दाखवा आपलं क्वांटिटी आणि क्वालिटी तुम्हाला दाखवतो ओपन केल्यानंतर. जास्त सापडले नाही. आता चाललोय भत्तम ठोकायला, लय भूक लागली. म्हणून आता तिथं भाई आपल्या वस्तादानी मस्तपैकी खेकडे पकडलेत किंग ऑफ the रिंगनी. आता आम्ही जाणार आहे मस्तपैकी भत्तम ठोकणार आहे, मग जरा थोडेफार फोटो काढले तर काढणार, मग घर को जाणार.
मला लय गरम आहे.
हार्मोनी गोंधळ केला तिच्या बाहेर, नाही तर गावली असती तर असं टार्गेट होतं मग सात निघले.
टार्गेट होते यार.
हार्मोनी गोंधळ केला सगळा तिथं. देव मला धरता येणार. तर मित्रांनो तर आता आपण झाले मस्तपैकी जेवण वगैरे करून, आता आपण खाल्ले बिर्याणी चिकन वगैरे. आता जरा इथं आलोय थोडंसं, थोडासा खतरनाक एरिया आहे म्हणजे स्मशानभूमी वगैरे इथं, पण काय विषय नाही, तरी पण आलोय आपण. आणि आता आपल्याला इथं व्हिडिओ काढायची आहे आरबूची.
A few moments later.
ह्यात बघ जीव आहे अजून आधी.
हा ते तोडलं तरी जीव असतो त्यात.
यातले बेकार जीव आहे हो.
त्यात बोट अडकव की कळेल तुला काय होतंय.
हा रक्त निघत.
हा होय. धरून ठेवतो ते डायरेक्ट तुकडा पाड.
ते काढले तरी जीव असतो त्यात.
हा, ते सगळे पाय काढले तरी जीव असतो.
रक्त नसतं. काट्यात काट्यात
पुढे दाखव बरं. त्यात नाही आता जीव, त्यात गेला जाणार जीव थोडा.
काय बोर्ड घाल की मग.
Big thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.